आला का?
हा, आल्या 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 आल्या.
बघ.
बाया बाया बाया, बरंच पाणी पसारलं किती लांब लांब.
बाय बाय बाय, लयच पाणी आहे इकडे.
ए, आत बीत लागला का?
मावशे, पाणी खोल दिसतंय बर का.
हा. हा, पाणी बरंच फार दिसतंय.
हा, लय उडी मार नको मोठी.
हा, अगं असं कर, आता माझ्याकडे काय नाही ग, सुरुवात तुझ्यापासूनच कर.
बर बर.
हा, म्हणजे पोरींना कळलं पुढचं.
हा हा, मीच मारते.
हा, पहिली उडी तुझीच मार.
मीच मारते ग.
हा. औ.
मावशी, सर माग.
मग सरते की माग सरते.
उडी अशी मारते, उडी अशी मारते, खालनं पाणीवर कुठं लागलं पाहिजे.
कशी मारते? बराबर आहे.
काय बरोबर आहे?
हा, अगं खालचं पाणी बराबर वर गेलं पाहिजे नाही कुठीकडं?
कुठं लागलं पाहिजे? कळमाच्या झाडाला.
हा, तुला झाडाचा अंदाज आहे, बराबर आहे.
हा हा, सर माग.
हा. हा, मार उडी.
ए, झोपल्या ती का?
हा, चला, उडी मारायला सुरुवात केली आहे. चला. तारास जीवाला तारास काय करून घेत नाही बाई, एवढी इथं मला पटलंय. उडी मारते पण शाबूत मारते, दगड बिगड लागाय न काय न. हा, दुसरा नंबर.
ए मावशी, अगं माझाच नंबर आहे.
हा, बोला. हा, तुझाच नंबर आहे का? छान.
मीच मीच
हा, बराबर आहे, असू दे असू दे.
मीच मीच.
हा, मीच मीच मीच.
ए अगं मी.
अग मी म्हणावं का मीच मीच काय आहे?
ए मावशी, अशी उडी मारते, अशी उडी मारते, खालचं पाणी शेंड्यात गेलं पाहिजे.
हा. आवा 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 आवा, हिला म्हणायचं उडी मारणारे. खालचं पाणी शेंड्यात गेलं पाहिजे आणि शेंड्यातलं पाणी खाली गेलं पाहिजे का?
शेंडा. ए, कळंबाच्या शेंड्यात गेलं पाहिजे.
कळंबाच्या शेंड्याचं गाव नाव घ्यायचं.
ए मावशी, माग सरण्याचा तुझ्या उडल.
हा. कशा काय झालं?
अगं माग सरण्याचं पाणी तुझ्या उडल.
पाण्याचं नाव घे का माझ्या उडव. चांगली शेण्या म्हणजे ह्यांनी बी सपाटा लावा नंबरानं.
ए अगं पाणी पाणी पाणी.
मग पाण्यात हा, पाण्याचं नाव घे, एक एक गडी नंबरा लावून तयार होईल माझ्या.
ए मावशी, लय चापटावानी बोल नको बघ.
हा. अजिबात नाही.
ए मावशी, आली बघ.
हा. हा, काय काय आली?
ए मावशी, आली बघ.
हा? अग काय आली, कोण आली?
ए अगं उडीचं कलम बघ.
हा, मग उडीचं कलमाचं नाव घेतील का नाही?
सर माग.
हा, सर तिचं मग चालू कर. चला. हे ए, हाडाला लय त्रास करून घेऊ नको, तेवढीच आहे ती.
हाय का पैलवान? कोण पैलवान हाय का?
हा, अगं लय त्रास करून घेऊ नको, तेवढीच आहे.
बारामतीचा पट्टी आहे.
वा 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 वा, मग काय तर इकडे जोड हवी दावा अजिबात. हे गडी आहे तो इकडे दावा.
तिकडे नाही. होय, हाय का?
ए चल बाया, चालू कर. हा, इकडे जवळ बसले ते. हा, चल. हा, ह्याला म्हणायचं उडी. पाणी ना पाणी सगळं हैदूस करून टाकला हिनं. चला, पुढचा नंबर कुणाचा आहे उडीचा? तुमचाच आहे का? छान छान, चांगली उडी मारा बरं का. चला. हे वा वा. पाण्याकडे बघा, पाण्याकडे, नाहीतर जाचार कपारीला. पुरी चांगल्या उड्या मारा शिकवल्या त्या म्हातारीनं. हा, चला पुढचा नंबर. मला माहित आहे, हिचं चांगलं पोट उडी मारल्याशिवाय पोटच भरत नाही. हा, छान उडी मारली बरं का. चला, पुढचा नंबर कुणाचा आहे? हा. वा वा वा, सुंदर अशी उडी झाली. आता मला वाटतंय तुमचा नंबर आलाय वाटतं. छान छान उडी दमाना मारा, पाण्याचा अंदाज घेऊन मारा, पाणी आहे खडूळ. हा, मग काय तर. अगं कपारी असतात, दगड असतात, काय बी असतात, काटा कुठं असतो? हा, दवा शिकतो म्हणून आपलं. हा, बराबर आहे. वय आता मी चिडी झाली असू दे. हा, चालू कर. हा. बाया, ही उडी मारा आली का माझ्या अंगावर काटाच येतो. काय बी म्हण, हिची उडीच चांगली नाही तरी वाचली आता, नाही तर पडली असती अजून.
मावशी, उडी मारती का नाही?
हा. काय उडी मारते त्या या?
अगं काय उडी मारते त्या?
उड्या मारते त्या या. आमच्या टायमात आम्ही उड्या मारत होतो की.
उडी मारावी त्याच.
उडी मारावी मी अशी उडी मारते तुम्ही.
बरोबर आहे. हा, येऊ दे.
हा, दाखवू का एकदा?
नको दाखवू, उडी मार.
अगं उडी मारून म्हंटल.
हा, दाखव.
ए पोरा हो, सुरुवात करा रे वाजवायला. काय झालं आता? अगं बाई, ह्याचं सारखंच ध्यानात जातं, ज्ञान खराबल्या का झालंय माझं. अगं प्रत्येक गावात गेलं का ह्या कपड्याचं काय ध्यानातच राहिलाय, कपड्या सगळं शिराय बघते मी बी. बरं तो ध्यान ठेवते एवढ्या चांगला आहे माझ्या. हा हा, चला.
मावशे.
अगं बया, काय सांगायचं?
तुझ्या अंगात कोणचं वार येते?
वार?
हा?
सगळं देव शिरले सांग.
होय. पाणी काय झालं, पाणी?
अयो, पाणी काय माझ्या फुटबॉलानं वसूल घेतलं का काय कुणास ठाव बाय.
Bye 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 bye. मावशी.
आ?
पोरींला घासायला लाव पाटपीठ. पाट घासायला लाव की पोरींला.
ए पुरीनो.
इथं इथं घास तिच्यापाशी.
ए बया, माझा म्हातारा रोज घासतो, तुमचं तुम्ही आपलं बसा घासत.
अगं पण इथं मोकळ्या अगं मोकळ्या राणी घासावी, मोकळ्या राणी माणूस निवांत आंघोळ करत
माझ्यावर चिमट आहे हिची. आता जायचंय नदीला थोड्या वेळानं.
नका नका.
हा?
अगं मी साबण दगड घेऊन आली अंग घासायसाठी.
मग तू साबण आणलाय का?
हा, मग?
बरं असू दे एकदा तू.
फेस वॉश आणलेलं मगाशी.
घास पण बया दमाना घास, कातडं काय निघून नाही तर संध्याकाळी त्रास होईल मला.
नाही, नाही.
हा.
ध्यानानं घासते की ग.
दमाना घास.
दमानं घासणार, घासू का?
हा, कर सुरुवात.
हा?
I I I, बरं वाटतंय ग पाण्यात पडलं. दमान घास, किती भारी वाटत.
हा? गोड वाटतंय की?
मेलीचा मुलकाचा हात लागतो या. असला असतो होय कुठं पाटरान घासणं?
काय झालं ग?
अगं प्रत्येक गावात काय सपाटा खाल्ल्याशिवाय मी बाहेरच निघत नाही नीट.
अगं तुझी माया करते ती.
माया करायला लागली.
अगं प्रेमानं हान म्हणजे पाठ घासते.
चांगली शानी आहे की.
लय जीव आहे तुझ्यावर.
आ, कसलं पाणी गोड वाटायला लागले.
मग? हा?
पुरीनो, धुवून घ्या ग चांगलं.
काय?
अंग अंग.
अंग होय.
मग काय तर.
मावशे.
बया मला पाण्यात आल्यावर एक ध्यान येतंय ते.
कशाचं ग?
आंघोळ आल्यावर किती गोड वाटतंय आंघोळीला.
आंघोळ आल्यावर का आंघोळीला आल्यावर?
आंघोळीला आल्यावर.
असं असं.
आंघोळ त्या आंघोळ बी होती या.
हा.
आंघोळ त्या आंघोळ बी होती या.
बर.
चिमणी बी पाणी पिती.
किती वाजता?
शान बस आता.
का?
हा, पाण्याचं ध्यान काढल्यावर ध्यानात येतंय तर.
होय, असं आहे वय.
हा.
बर बर बर. हे तुला गोष्ट बिष्ट येते का?
मग गोष्टी भरपूर आहेत की माझ्याकडे.
काय काय येतंय सांग तरी.
हा, मला येतं की.
आम्ही बी.